विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून पक्ष रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार दिनांक सतरा सात दोन हजार पंचवीस रोजी पुणे जिल्हा अधिकारी यांना जनसुरक्षा विधेयक विरोधकामध्ये Republican party of India ए पुणेचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की जनसुरक्षा विधेयक हे सर्वसामान्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा आहे आणि त्यामुळं फंडामेंटल राईट्स आर्टिकल नंबर एकोणीस हा मूलभूत अधिकाराचा कायदा जो की बोलण्याचं स्वातंत्र्य देतो, एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य देतो, त्या कायद्याला संपवण्यासाठी जनसुरक्षा विधेयक या सरकारनं आणलं आहे. तर जनसुरक्षा विधेयकाला आमचा विरोध आहे. एकूणच लोकशाही संपवण्याचा घाट या अघोरी सरकारनं घातलेला आहे. सार्वजनिक व्यवस्था राखण्यास निश्चितच सरकारचं आद्य कर्तव्य आहे, मात्र त्या नावाखाली सरकार विरोधी असहमतीचा घटनात्मक अधिकार, संघटन बनवणे, प्रचार प्रसार करणे, मोर्चा आंदोलन करणे या सर्वांवर सरकारी नियंत्रण आणून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाईसारख्या तरतुदी हुकुमशाही राजवटीची आठवण करून देत आहे. जनतेच्या सुरक्षेच्या नावाखाली जनतेचं स्वातंत्र्य हिरावून घेणारे या घटनाविरोधी जनसुरक्षा कायद्याला त्वरित रद्द करण्यात यावे. जनतेचे मूलभूत स्वातंत्र्य अबाधित राहील याची खबरदारी घ्यावी. निवेदन देतावेळी Republican party of India ए पुणेचे जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ खरात, पुणे जिल्हा संघटक पवन धाईंजे, पुणे जिल्हा उपाध्यक्ष सुषमा गरुड, दौंड अध्यक्ष शशांक गायकवाड, हवेली तालुका अध्यक्ष वैभव शिंदे, खेड तालुका अध्यक्ष किशोर सिडाम, शिरूर तालुका अध्यक्ष सुहास कदम, वेल्हे तालुका अध्यक्ष सिद्धार्थ गायकवाड, मावळ तालुका अध्यक्ष अमित जुगदार, पुणे शहर अध्यक्ष डॉर्थीताई थॉमस, पुणे शहर सचिव वनिताताई चव्हाण, पुणे शहर उपाध्यक्ष नवनाथ नेटके, हडपसर विधानसभा अध्यक्ष कृष्णा कदम, खडकवासला विधानसभा अध्यक्ष अजित गायकवाड, पुणे शहर विद्यार्थी आघाडी अध्यक्ष विराज चव्हाण, पुणे शहर उपाध्यक्ष प्रशांत दुधे, दौंड तालुका अध्यक्ष विद्यार्थी आनंद ओव्हाळ, दौंड शहर अध्यक्ष विद्यार्थी अभय भोसले, कोथरूड विधानसभा अध्यक्ष डमरे, खेड तालुका उपाध्यक्ष गणेश कांबळे, पिंपरी चिंचवडचे युवा नेते यश ओव्हाळ, पुणे शहर सदस्य हुमने बंधू व रिपाई याचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.